नमस्कार मी कविता कविताच टेस्टी फूडमध्ये सर्व खवयांचे पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण जिबेची चव वाढवणारा ओला हिरव्या वाटाण्याचा ठेचा कसा करायचा ते पाहणार आहोत हा ठेचा चवीला खूपच छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे सध्या बाजारात हिरवा वाटाणा छान मिळत आहे ओल्या वाटाण्याच्या काही रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे जसे हिरव्या वाटाण्याचा पराठा हिरव्या वाटाण्याचा शाही पुलाव ओल्या हिरव्या वाटाण्याची करंजी यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे चला तर हा टेस्टी ठेचा कसा करायचा ते पाहूया तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ते निशुल्क आहे यासाठी लागणारं साहित्य इथे एक बाउल मी ताजे वाटाणे घेतलेले आहे एक पाव वाटी शेंगदाणे आठ ते नऊ हिरवी मिरची लसूण जिरे आणि मीठ फारच कमी साहित्यात हा ठेचा बनणार आहे बघा पण चवीला खूप छान लागतो गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेते आणि आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहे बारीक गॅसवर शेंगदाणे चांगले खमंग भाजून झालेले आहे बघा एका डिश मध्ये हे काढून घेते याच कडाईमध्ये आपण आता वाटाणा पण थोडं भाजून घेऊया याच्यासाठी तुम्ही ताजा फ्रेशच वाटाणा घ्या खूप छान लागतो त्याचा हा ठेचा फ्रोजन नका घेऊ तुम्ही थोडस तेल घालते मी अगदी एक दोन ते तीन मिनिटं लागेल आपल्याला हे वाटाणे भाजून घ्यायला तीन मिनटं झालेले आहे बघा मीडियम गॅसवर ना मी वाटाणे चांगले भाजून घेतलेले आहे एका डिश मध्ये ना काढून घेते मी याच कढाईमध्ये थोडंसं तेल घालते याच्यात आपल्याला मिरच्या आहे ना अशा दोन तुकडे करून घाल मिरच्याचे तर मग मिरची ना आपल्या अंगावर उडू शकते ह्या मिरच्या आहे बघा मस्त खमंग भाजलेला आहे आता ह्या मिरची अशी भाजून घेतली ना खमंग तर घेताना फार तिखट लागत नाही आणि याच्यातच हे लसूण पण ना थोडंस भाजून घेत मिरची आणि लसूण आहे ना एका डिश मध्ये काढून घेते आणि गार झाल्यावरच आपल्याला वाटायचं आहे मटार वगैरे सगळं दोन्ही गार करून घ्या शेंगदाणे मटार आणि मिरची लसूण एका डिश मध्ये काढून घेते सर्व मिश्रण आपलं गार झालेलं आहे आता आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया शेंगदाणे मिरची आणि लसूण पण टाकून घेऊया हे मिश्रण आहे ना आपल्याला एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे हे बघा हे सारण ना ए, ए, मी जास्त बारीक नाही केलेलं आहे असं थोडं जाडसरच ठेवलेलं आहे हा ठेचा आहे ना असा पण तुम्ही खाऊ शकता असा पण छान लागतो पण आपण जिर्याचा ना थोडासा तडका देऊया त्याच कढईमध्ये दे थोडं तेल आहे मी अजून थोडंसं घालते तेल चांगलं गरम झालेलं आहे त्याच्यामध्ये जिरं घालते आणि यामध्ये हा ठेचा घालून ना थोडा एक दोन ते तीन मिनिटांना चांगलं परतून घेऊया आपण यामध्ये मी आता थोडं मीठ घालते कच्चा पण बिना तेलात फ्राय करता पण हा ठेचा खाऊ शकतात पण तसा ठेचा आहे ना मग जास्त दिवस टिकत नाही असं जर फ्राय केला ना तर सहा ते सात दिवस चांगला राहतो खराब होत नाही खूप छान लागतो हा ठेचा चवीला वरण भाताबरोबर खिचडीबरोबर पोळी भाकरी बरोबर वर्वर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता आपल्या घरात भाजी नसली तर हा ठेचा एक बेस्ट ऑप्शन आहे मस्त एक तीन ते चार मिनटं ना मी चांगला अजून थोडा कोरडा करून घेते हा पा आपला मस्त वाटाण्याचा खरडा तयार झालेला आहे खूप छान झालेला आहे चवीला टेस्टर तर एवढा भारी लागतो ना आमच्या घरात केला ना तर दोन दिवसात लगेच संपून जातो हा बघा मस्त ओल्या वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे हा ठेचा चवीला खूप म्हणजे खूपच छान लागतो तुम्ही हा ठेचा एकदा तरी नक्की करून बघा खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा रेसिपीला कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद